आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
आपल्या राहत्या घराशेजारीच लावले होते गांजेचे झाडे. विटा पोलीस स्टेशन मार्फत करण्यात आली मोठी कार्यवाही. सांगली जिल्हा, तालुका खानापूर. विटापासून काही अंतरावर असणारे एक छोटेसे परंतु महत्त्वाचे गाव नागेवाडी. या नागेवाडीमध्ये एका बहाद्दराने आपल्या घराशेजारीच लावले होते गांजाचे झाडे. झाड घराशेजारी अंमली पदार्थाची उपजन करणारा बहाद्दराचे नाव आहे राजू श्रीरंग मदने, वय 33 वर्षे, राहणार नागेवाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. याविषयी नागेवाडी बीटचे हवालदार यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत माहिती देण्यात आली. या माहितीच्या अनुषंगाने नागेवाडी बीट व गुन्हे प्रगटीकरण पथकाने वरील जागेत जाऊन धाड टाकत मुद्देमालासह अंमली पदार्थ तस्करी विरोधात राजू श्रीरंग मदने याला ताब्यात घेऊन लावलेले उग्रवासांचे झाड जप्त करत विटा पोलीस स्टेशनने केली कार्यवाही. या कार्यवाहीमध्ये जप्त केलेला मुद्देमाल 98,080 रुपये बाजारभावाप्रमाणे. ही कार्यवाही दिनांक 10/5/2025 रोजी रात्री 10:15 वाजेच्या दरम्यान करण्यात आली असून विटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 246 225 NDPS कलम 8 व 20 ब प्रमाणे नोंद असून तसेच अशा प्रकारची अंमली पदार्थाची विक्री किंवा साठा अवैधरित्या नागरिकांच्या निदर्शनात आल्यास तात्काळ विटा पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असे आवाहनही करण्यात आले आहे. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.